नमस्कार मित्रांनो, ती शांत का झाली? एक प्रश्न जो तुमचं नातं संपवू शकतो. तुम्ही कधी अनुभवला आहे का तो क्षण? कालपर्यंत हसून बोलणारी, रात्री मेसेज करत झोपणारी ती आज अचानक शांत का? स्टेटसवर उदास गाणं, मेसेज सीन होतो पण उत्तर नाही, फोन उचलत नाही आणि ती माझ मनात फक्त एकच प्रश्न, माझं काय चुकलं? पण थांबा, कदाचित हा प्रश्न तुमच्या नात्याला संपवण्याची पहिली पायरी आहे. कारण ही फक्त शांतता नाही, तर हा एक इशारा आहे. काहीतरी बदललं आहे तिच्या मनात, तिच्या अपेक्षांमध्ये किंवा कदाचित तुमच्या वागण्यात. कालपर्यंतचं तुमचं हसणं, मस्करी आणि आज फोन शांत, मेसेज सीन झाला पण उत्तर नाही. पहिल्यांदा आपण स्वतःलाच समजावतो, कदाचित कामात असेल, मूड नसेल. पण दुसऱ्या दिवशीही तेच झाल्यावर मन थोडं अस्वस्थता येते. तिसऱ्या दिवशी तीच अस्वस्थता भीतीत बदलते आणि तुम्ही फोन हातात घट्ट पकडून बसता. प्रत्येक व्हायब्रेशनवर हृदयाची धडधड वाढते, पण स्क्रीनवर तिचं नाव नसतं. तुमच्या मनात हजारो प्रश्न येतात, जातात. काय बोल मी काय बोललो असेल? मी तिला का दुखावलं? मी तिला का दुखवलं? असं दुसरं कोणी आहे का? आणि याच वेळी आपण एक मोठी चूक करतो. आपण लगेच सगळं सुधारायचा प्रयत्न करतो, एकामागोमाग एक मेसेज, मिस कॉल्स. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जेवढं तुम्ही धावता तेवढं समोरचं पळतं. हे तिचं शांत होणं म्हणजे एक शेवट नाही, तर हा एक संकेत आहे. तो योग्य वेळी समजला तर नातं वाचू शकतं, पण चुकीचा घेतला तर ते आणखी दूर जाऊ शकतं. तुम्ही तयार आहात का त्या पहिल्या गोष्टीसाठी जी आज या शांततेचं गुपित उलगडेल? मित्रांनो, नंबर एक, थोडं मागे हटा. आपलं मन घाबरून म्हणतं, आता जास्त बोलायला हवं, जास्त विचारायला हवं. पण खरं तर हे मन भीतीतून बोलतं. भीती कशाची? ती सोडून जाईल, दुसऱ्याशी बोलेल, माझ्याबद्दल गैरसमज करून घेईल. पण मानसशास्त्रात एक महत्त्वाचं गुपित सांगतं, ज्या गोष्टीची उपलब्धता कमी त्याची किंमत जास्त. जेव्हा तुम्ही चोवीस तास उपलब्ध असता, सकाळचा मे मेसेज, दुपारचा कॉल, रात्रीचे व्हॉइस नोट, तेव्हा तुमची किंमत एक सवय बनते. आणि सवयीची किंमत असते, पण त्यात उत्साह नसतो. उत्साह संपला की उत्सुकता संपते आणि उत्सुकता संपली की नात्यातील चुंबकीय शक्ती कमी होते. मागे हटणे म्हणजे गायब होणं नाही. याचा अर्थ आहे जाणीवपूर्वक जागा देणं. आधी आधीच्या उदाहरणात आठवा, जेव्हा नेहा शांत झाली तेव्हा त्याने पहिली चूक केली. सतत मेसेज केले, रिप्लाय का नाही देत, काय झालं, का रागवलीस का? त्याचं मन भीतीतून बोलत होतं. आणि परिणाम, नेहा आणखी दूर गेली. तिला वाटलं ती हा तिला हा श्वास घ्यायला जागा देत नाहीये. पण एक दिवस आदित्यने थांबायचं ठरवलं. कोणतीही कोणताही मेसेज नाही, कॉल नाही, पूर्णपणे गायबच झाला. तो स्वतःकडे परत गेला आणि त्याने जिम जॉईन केली, ऑफिसच्या प्रेझेंटेशनची तयारी केली, जुन्या मित्रांना भेटला आणि हळूहळू तिच्या मनातील पहिला प्रश्न आला की तो कुठे आहे? हाच तो पहिला दरवाजा, कारण आता उत्सुकता परत आली होती. तो तिच्यापासून पळतही नव्हता आणि तिच्या मागेही धावत नव्हता. यामुळे त्याची किंमत पुन्हा वाढली. नंबर दोन, स्वतःवरती लक्ष द्या. पहिलं पाऊल टाकून तुम्ही थोडं मागे हटा हटलात आणि तिच्या मनात तो कुठे आहे असा प्रश्न तयार केला. पण फक्त शांत बसून उपयोग नाही. जर तुम्ही काहीच केलं नाही तर तुमचं आयुष्य तिच्या रिप्लायच्या प्रतीक्षेतच गोठून जाईल आणि गोठलेलं आयुष्य कोणालाच आकर्षित करत नाही. इथे दुसरं पाऊल येतं, स्वतःवर लक्ष देणं. मानसशास्त्रात सांगितलं जातं, जेव्हा माणूस स्वतः चांगल्या गोष्टी गुंतवून घेतो तेव्हा त्याच्या व्यक्तिमत्वातून एक वेगळी सकारात्मक ऊर्जा बाहेर येते आणि ही ऊर्जाच लोकांना चुंबकासारखी आकर्षित करते. आणि त्याने हेच केलं. त्याने ठरवलं, मी तिच्या रिप्लायची वाट पाहत बसणार नाही. त्याने जिम सुरू केली, ऑफिसच्या कामावरती शंभर टक्के लक्ष दिलं, गिटारचे जुने क्लास पुन्हा जॉईन केले आणि मित्रांसोबत ट्रेकला गेला. तिने काय पाहिलं? तो शांत आहे पण थांबलेला नाहीये, तो पुढे जातोय. तिच्या मनात लगेच दुसरा प्रश्न आला, तो इतका बिझी कशात आहे? हाच दुसरा दरवाजा. जेव्हा लोक पाहतात की तुमचं सुख आणि तुमचं ध्येय त्यांच्या उपस्थितीवर अवलंबून नाही, तेव्हा ते तुम्हाला वेगळ्या नजरेने पाहू लागतात. तुम्ही आता अवलंबून नाही तर महत्त्वाचे झाला आहात. नंबर तीन, हलका प्रेमळ संपर्क साधा. पहिल्या दोन पावलांनी तुम्ही अंतर निर्माण केलं, स्वतःला महत्त्व दिलं आणि तिच्या मनात उत्सुकता निर्माण केली. हीच ती योग्य वेळ आहे एक छोटा प्रेमळ धागा टाकायची, ज्याला मानसशास्त्रात म्हणतात सॉफ्ट रिएंट्री. अनेक जण इथे घाई करतात आणि सरळ विचारतात, तू का बोलत नाहीस, माझं काय चुकलंय? हे प्रश्न लगेच तिच्या मनात बचावात्मक पवित्रा घेऊन घेतात आणि ती लगेच दरवाजावर साखळी लावून घेते. त्याऐवजी एखादी आठवण शेअर करा, एखादं गाणं, जुना फोटो किंवा एखादा जुना विनोद पाहिला की तुझी आठवण आली. बस, या वाक्यात कोणताही आरोप नाही, दबाव नाही, फक्त एक उबदार भावना आहे. हेच त्याने केलं. त्याने जुना एका ट्रेकचा फोटो तिला पाठवला आणि कॅप्शन टाकली, आठवतंय का, पावसात अडकलो होतो. मेसेज छोटा आहे, हलका, पण खूप प्रभावी होता. लगेच रिप्लाय आला नाही, पण त्या मेसेजने तिच्या मनातील साखळी थोडी सैल केली. आणि मग जेव्हा आरोप ऐकत होते तेव्हा बचावात्मक पण होते, पण जेव्हा त्याला प्रेम मिळतं तेव्हा ते बोलायला तयार होतं. नंबर चार, स्पष्ट आणि शांत संवाद. पहिल्या तीन पावलांवरती न पावलं पहिल्या तीन पावलानंतर आता वेळ आली आहे ती थेट बोलण्याची. पण लक्षात ठेवा, स्पष्ट संवाद म्हणजे आरोप नाही. आपण घाईत म्हणतो, तू का बदललीस, मी काय चुकलो? त्याऐवजी शांत आणि प्रेमाने विचारा, आपण बऱ्याच दिवसापासून बोललो नाही, मला जाणून घ्यायला आवडेल, काही त्रास होत आहे का? हे वाक्य तुला तिला सुरक्षित वाटतं. तिला वाटतं की तुम्ही तिला समजून घेण्यासाठी बोलत आहात, आरोप करण्यासाठी नाही. त्याने त्याच पद्धतीने तिला फोन केला आणि तो म्हणाला, मी तुला दडपण देण्यासाठी नाही, फक्त समजून घेण्यासाठी कॉल केला आहे. तू बोलायला तयार असशील तेव्हाच बोलू. ही एक छोटीशी पण खूपच ताकदवान ओळ होती. तिने स्वतःहून सांगितलं, मी थोडी गोंधळले होते, काही गोष्टी मनात होत्या आणि तुझी घाई मला आणखीन घाबरून टाकत होती. बघा मित्रांनो, एका वाक्यात काय घडलं. पहिल्या पावलाची घाई थांबली, दुसऱ्या पावलाची ऊर्जा, महत्त्व कमी झा कमी आलं आणि तिसऱ्या पावलांनी संवाद सुरू झाला आणि चौथ्या पावलाने संवाद अधिक मोकळा झाला. नंबर पाच, स्वीकार करा आणि पुढे चला. पहिल्या चार पावलांनी आपण नात्याला पुन्हा जोडण्याचा प्रयत्न केला, पण काही वेळा अपेक्षित प्रतिसाद मिळत नाही किंवा उत्तर मिळत नाही. हीच खरी परीक्षा आहे स्वीकार करण्याची. आणि स्वीकार म्हणजे हार मानायची नाही, तो तुमचा समजूतदारपणाचा पुरावा आहे. तुम्ही स्वतःला विचारा, जर उत्तर नाही मिळालं तर मी काय करणार? उत्तर सोपं आहे, स्वतःसाठी, स्वतःच्या शांततेसाठी आणि भविष्यासाठी तुम्ही उभे राहा. हेच त्याने केलं. तिच्याशी संवाद झाला नसता तरी त्याचं आयुष्य थांबलं नसतं. त्याने स्वतःला महत्त्व दिलं, एक व्यक्ती म्हणून, फक्त कोणाच्या उत्तराची वाट पाहणारा माणूस म्हणून नाही. तर तो स्वतःच्या कामात, मित्रांमध्ये, आवडीनिवडींमध्ये गुंतलेला राहिला आणि हळूहळू तीही पुन्हा संवादात परतली. पाचवा नियम सांगतो, स्वतःचा आदर करा. जेव्हा तुम्ही स्वीकारता आणि त्या तेव्हा नात्यांची व्याख्या बदलते. ती फक्त उत्तर येत नाही एवढी मर्यादित नाही, तर ती स्वतःच्या आयुष्याचा एक भाग बनते. मागे हटणे उत्सुकता निर्माण करते. स्वतःवर लक्ष देणे तुमची ऊर्जा आणि आकर्षण वाढवतं. हलका संपर्क, कोणताही दबाव नसलेला संवाद सुरू होतो. स्पष्ट आणि शांत संवाद विश्वास आणि सुरक्षितता निर्माण करतो. स्वीकार करणं समजूतदारपणा आणि आत्मसन्मान शिकवतो. मित्रांनो, लक्षात ठेवा, शांतता म्हणजे थांबण्याची वेळ नाही, ती समजून घेण्याची वेळ आहे. तुम्ही स्थिर राहाल तर स्वतःवर लक्ष ठेवाल आणि प्रेमाने पुढे जाल, तेव्हाच नात्यांना खरं रूप मिळतं. ही कथा वाचून तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.